अयो
हो गो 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 हो बाळा.
अकरा वाला शब्द.
हा टाटा कर. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल करा करा. कशी करतो तू बघा कसं करतो या देवांश. किती वळा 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 करतोय, एका जागेवर थांबतच नाही, हाय का नाही? राजलक्ष्मी काय करते तू?
विवाद कधी खेळती
अशी कशी खेळते तू भांडी कुंडी?
कोण बोल
लागल ना तुला ती, लागल तुला.
काय कुणाला काय काय हे पण आहे
पावडर वाय संपली ती, दे टाकून ती, घेऊ नको काय पण हातात.
तुला अशी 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 अशी
काय करत्यात काय करत्यात श्रीशा दीदी अनुष्का दीदी?
तुला दाखवते.
काय?
अशी दीदी करती, दीदी अशी अशी करती,
हा हम्म हम्म
अशी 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 करती.
होय बर, ये इकडे चल.
हा
ती ना पेरूला पाणी देण्यासाठी ड्रीप जोडत आहेत.
मम्मी आज खाला, मम्मी आज खाला.
हम्म. खाऊ दे त्याला, ॲलर्जी आहे.
एक नंबर.
येईल का यातनं पाणी?
येईल की.
अचानक किती अचानक
किती अड्यागत करते पिले तू. बघा राजलक्ष्मी कशी बोलती बघा. तू एक दोन म्हणून दाव मला आधी.
एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा अकरा बारा सोळा
तशी पळशील बाळा तू. इकडे तू इकडे माझ्या समोर नीट मन उभं राहून या.
अकरा बारा चौदा चौदा अकरा बारा
चल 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 लवकर. इथं मग हाताची घडी घालायची, हाताची घडी, आणि मग म्हणायचं तू मॅडम जवळ अं, कशी म्हणती तशी म्हणायचं. ये
असं का बाले पाव कशी करले
मॅडम समोर कशी म्हणती तसं. चल चल लवकर. काय करते?
पप्पा इकडे करते.
चल की,
आता
चला लवकर.
आणि
तुझं तोंड दिसत नाही का? हो पडलं का ना असं पडतं मग. हो, लागलं का बघू मला, बघू.
लवकर. हा.